दोन गाणी घेणार आहेत आपण फक्त. आणि रायगडावर जे गाणं प्रचंड व्हायरल झालं ते हे गाण्यानंतर होणार आहे. आणि म्हणजे फक्त माऊली एक विनंती करून बोलतो, फक्त नाचायचा विचार न करता छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्यक्रम म्हणजे पोवाडे वगैरे हे आचरणात आणायची गोष्ट आहे. अगदी दोनच गाणी घेऊन आपण कार्यक्रम संपवणार आहे. कोंढाणा सर करून सिंह ठरलेला तान्हा पाहिजे. अरे रक्ताच्या अभिषेकानं खिंड पावन करणारा बाजी पाहिजे. लक्ष द्या, एक विजय तनपुरेंचं गाणं आहे बरं का. नुसता जयंतीत मारतो सुड्या, अरे तुला शिवबा समजला काय गड्या. हे तुमच्यासाठी नाही बरं का, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाही त्यांच्यासाठी. अरे संस्कार जपत्या शिवरायांचे, सोने होईल तव जीवनाचे, तुझ्या उजळतील पिढ्यान पिढ्या, अरे तुला शिवबा समजला काय गड्या. म्हणून ऐका, कोंढाणा सर करून सिंह ठरलेला तान्हा पाहिजे, रक्ताच्या अभिषेकाने खिंड पावन करणारा बाजी पाहिजे. अरे मी शिवाजी म्हणून हसत हसत मरणारा, मृत्यूला कवटाळणारा काशीदाचा शिवा पाहिजे. छोट्या छोट्या कारणावरून आत्महत्या करणाऱ्या मिळमिळी समाजाला चळचळीत दवा पाहिजे. म्हणून अरे अंधार पडत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि शिवकल्याण राजासाठी या देशाला जिजाऊचा जिजाऊचा. म्हणून अंधार फार झाला हो. तुम्हाला आवडतं ना गाणं? अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. हे अंधार फार झाला, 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 एक दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. हा झालं किती वर्ष आली देशावर ही वेळ. ऐका बरं का, हे विचार करायची गोष्ट आहे. हा झालं किती वर्ष आली देशावर ही वेळ, बिघडून गेला सारा बसविलेला तो मेळ. अरे राजसत्ता ही झाली पैसेवाल्यांचा खेळ, सतांग वृत्तीला राहिला ना ताळमेळ. हा तो मेळ साधण्याला हो, तो मेळ साधण्याला दैवी दुवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. हा, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, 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 या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. आता आपण आपल्या शेवटच्या गाण्याकडे वळत आहे, ज्या गाण्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. अगदी काही दिवसातच ते गाणं मिलियन मध्ये गेलं, ते फक्त तुम्हा शिवभक्तांच्या प्रेमामुळे. आणि तेच गाणं तुमच्या समोर सादर होतंय. टाळी एक द्या. सर्वांनी शांत बसा बरं का माऊली. यानंतर डीजे होणारच घेऊ, पण थोडं छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान ऐका ऐका. सर्वांनी शूटिंग काढा, मला कोलॅबरेट करा, मेन्शन करा हे गाणं. काळोखाच्या सारून रातीला, काळोखाच्या सारून रातीला, अन बाई ग पहाट पारीला, उगवला सूर्य सह्याद्री रांगला, अन वाहतो घाटोळी दादावर थोरल्या धन्याला, अन वाहतो घाटोळी दादावर थोरल्या धन्याला, अन स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजानं, अन सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र ग. स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजानं, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र शिवराज.
माझा शिवबाराज, अरे शिवबाराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. ढोलकी ढोलकी वाढवा. याचा इको बंद करा, याचा इको बंद करा. हो. आणि पालखीत आलं कोण कोण? अरे पालखीत आलं कोण? अव सोबती मावळे सरदार आणि 35 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग? रायगडाच्या सत्रेवर गरजती शाहिरी ललकार, संग नगार तू तारी वाजती संभळ ठेक्यान शिवराज. आणि शहाजी जिजाऊच रत्न शिवबा ग माय ग ग ग ग. मान Shivba Chhatrapati झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. हा शिवबा माझा Shivba Chhatrapati झालं ग माय ग. हो. भगव्या झेंड्याचा आभाळ गडाव भरलं ग ग ग. अरे भगव्या झेंड्याचा आभाळ गडाव भरलं ग ग ग. आणि माझ्या राजाच्या नावानं घडलं शिवराई होण ग. अरे नाचायचं एक सोबत नाचा ना, नाचा नाचा. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाण्यावर नाचायचं तर कोणावर नाचायचं? नाचा. भगव्या झेंड्याचा आभाळ गडाव भरलं ग ग ग. माझ्या राजाच्या नावानं घडलं शिवराई होण ग. उधळी गुलाल भंडारा, अरे उधळी गुलाल भंडारा शिवबाच्या शंभूच्या नावानं. हा माझा Shivba Chhatrapati झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती झाला ग माय ग ग ग. हा 350 वर्ष झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघलांनी आदिलशाही ठेचली पायानं मर्दानं. सम्राट बी झालं किती, आलं किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिवबार माझा र ग ग ग माझा राज. एकदा तुम्ही आता म्हणणार ना माझ्यासाठी, शेवटचा गाणं आहे, संपला आपला कार्यक्रम. एकदा माझ्यासाठी शिवबा राजा छत्रपती. बरं हे म्हणा, माझा शिवबा छत्रपती झाला ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झाला ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झाला ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झाला ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झाला ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झाला ग माय ग ग ग ग. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
धन्यवाद. महाराष्ट्राचा मराठी बाणा युवा शाहीर चंद्रकांत माने सानिका महाराज की, धर्मवीर.